नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आयुर्वेदशास्त्राने ऐंशी वर्ष निरोगी जगण्यासाठी काही नियम सांगितलेले आहेत. त्यातले काही नियम आज आपण डिस्कस करणार आहोत. तर लक्षात घ्या मित्रांनो, रोज सकाळी झोपेतून उठल्यावर अंशापोटी थंड पाणी न थुंकता बेडवरच प्यायचं. दात घासल्यानंतर आंघोळीच्या आधी व नंतर चहाच्या आधी नंतर लगेच पाणी पिऊ नये. थंड व उष्णाचा परिणाम टाळता येतो त्याद्वारे आपल्याला. दिवसभरात दर दोन तीन तासादरम्यान तांब्याभर पाणी प्यावे. येता जाता किंवा खूप लेट पाणी पिऊ नये, पोट व किडनीला आराम पडण्यासाठी. तसेच दुसरा नियम, जेवणाबरोबर अर्धा ते एक ग्लासच पाणी प्यायला पाहिजे. जेवणानंतर अर्धा ते एक ग्लास पाणी प्यावे आणि जेवणानंतर दोन तीन तासादरम्यान तांब्याभर पाणी प्यावे. पचन अमृतासमान होते. रात्री झोपताना कोमट पाणी प्यावे. दोन ग्लास उकळून अर्धा ग्लास करून प्यावे. सक्तीचे नाही. पोटाचे विकार व चरबी कमी होण्यासाठी मदत होते. सकाळचे जेवण अकराच्या आधी भरपेट करणे आवश्यक आहे मित्रांनो. सकाळचे जेवण शंभर टक्के राजासारखे करावे. दुपारी पन्नास टक्के कामगारासारखे जेवण करावे, तर संध्याकाळी पंचवीस टक्के भिकारासारखे अति कमी प्रमाणात जेवण करावे. सकाळचे जेवण हे षड्रस व पंचरसयुक्त असावे. सहा रस कोणते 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 मित्रांनो? तर गूळ, लिंबू, कारलं, तिखट, खारट हे आपल्या हे आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत मित्रांनो. तर सहा रस आपल्याला सकाळच्या जेवणातून मिळाले पाहिजेत. वजन कमी करण्यासाठी सकाळी अकराच्या आधी शंभर टक्के जेवण करावे आणि संध्याकाळी पंचवीस टक्के जेवण करावे. असे रोज तीन ते सहा महिने न चुकता करावे. पोट कमी होते, वजन दोन चार किलो कमी होतं. रोज सकाळी दोन खजूर, दोन अक्रोड आणि अर्धे डाळिंब, संध्याकाळी एक अंजीर, थोडे काळे मनुके तीन ते सहा महिने सतत खावे. जेवणात दोन चकल्या, बीट, अर्धे गाजर, मुळा खावे. असे तीन ते सहा महिने केल्याने मणक्याची झीज, सांध्यांचे दुखणे बरे होते. तसेच केळ केस गळतीही कमी होते. आयुर्वेदिक माहिती अशाच प्रकारची तुम्हाला मिळवायची असेल तर ह्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.